श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना माझा नमस्कार आणि पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप दिवस झाले मी यूट्यूब जे आहे ते स्क्रोल करता करताच मला खूप वेळा असं होत होतं की स्वामींचे संदेश तर आपल्या पुढे येतच असतात, पण अकरा गुरुवार, तीन गुरुवार असेच बरेचसे येत होते आणि माझ्या मनात खूप दिवसापासून इच्छाही होती की आपण तीन गुरुवारचं व्रत जे आहे ते करू, कारण अकरा गुरुवारचं आणि त्या गोष्टी सध्या मला माहिती नाही त्या होतील की नाही होतील. सेवा अशीच करावी जी माझ्याच्याने होईल असं मला वाटतं. तर त्यामुळे आता तीन गुरुवारचं जे व्रत आहे ते मी स्टार्ट केलं आहे. हा व्हिडिओ मी तुम्हाला थोडं लेट पोस्ट करेल, कारण असं म्हणतात की जेव्हा आपण एखादी गोष्ट पाहिजे असते किंवा एखादी गोष्ट आपल्याला करायची असते तर तेव्हा ती सांगायची नाही लगेच, कारण ती सांगल्याने मे बी त्या विश ज्या आहेत त्या पूर्ण होत नाहीत. तर त्यामुळे कोणतेही गुरुवार इन्फॉर्मेशनसाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो मी शेअर करते आहे. आता तीन गुरुवारचे व्रत करावे कोणी, कसे करावे आणि त्याची पूजा मांडणी मी पूर्ण तुम्हाला सांगते. तर तीन गुरुवारचे जे व्रत आहे ते कुमारिका, पुरुष असेल, स्त्री असेल, कोणीही असेल, सगळे करू शकतात. त्यामध्ये असे काही रेस्ट्रिक्शन नाही. फक्त त्यामध्ये एकच असा आहे नियम की ज्यामध्ये तुम्ही ते व्रत करताना तुम्ही शुद्ध शाकाहारी जेवण जेवा, मांसाहार पूर्णपणे बंद करा. त्यामध्ये अंड असेल, काही असेल, सगळं बंद करा. त्यानंतर तुम्ही चिडचिड करू नका किंवा खोटं बोलत असाल तर खोटं बोलू नका. ह्या सगळे जे नियम आहेत फक्त हे साधारण आपले जे नियम आहेत तेच. बाकी पूजा मांडणी वगैरे मी तुम्हाला पूर्ण दाखवेलच. सर्वप्रथम पूर्ण घर जे आहे स्वच्छ करून पुसून, फरशी वगैरे पुसून पाण्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आणि फरशी पुसताना पण खूप पॉझिटिव्ह गोष्टी बोलायच्यात की जेणेकरून आपल्या घरामधली जी निगेटिव्हिटी आहे ती सगळी निघून जाईल. आणि आपल्याला खरंच असं असतं की आपण म्हणतो की निगेटिव्हिटी नाही आहे, निगेटिव्हिटी काय नसतं, पण ज्या गो लोकांना घडतं त्या लोकांना माहिती असतं की खरंच निगेटिव्ह गोष्टींचा इफेक्ट आपल्या जीवनावरती खूप जास्त होतो. त्यामुळेच मग घरं वगैरे पुसून घ्यायचे स्वच्छ, आपणही आंघोळ वगैरे होऊन करून केस वगैरे धुवून घ्यायचे. त्यानंतर उंबरठा लेपन विसरायचं नाही, कारण उंबरठा लेपन हळदीमध्ये जे पण अँटीबॅक्टेरियल असतील, बरेचसे गुणधर्म आहे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे त्याचा की हळदी लेपन केल्याचे काय फायदे आहेत, तर खरंच ते तुम्ही करा आणि तो व्हिडिओ एकदा नक्की चेक करा. तर चला आता आपण सर्वप्रथम फ्रेश वगैरे होऊन झालेला आहे, त्यानंतर फरशी वगैरे सगळं पुसून झालेलं आहे. आता हळदी लेपन करू. हळदी लेपनसाठी आपल्याला हळदी, त्यानंतर त्यामध्ये गोमूत्र असेल तर गोमूत्र घ्यायचं आणि गुलाबजल, हे सगळं मिक्स करून त्याने हळदीचं लेपन करायचं. छान रांगोळी काढून घेऊया. चला, माझ्याकडे ही गौरी आहे, त्यामुळे मग मी ही गौरी जी आहे ती पेटवून घेते. आपली लवंग टाकायची, चिमूटभर हळद टाकायची. सामग्री आहे माझ्याकडे, त्यामुळे थोडीशी सामग्री टाकायची. गाईचे शेण हे नैसर्गिक जंतुनाशक आहे, आपल्याला माहिती आहे. त्यामुळे गाईच्या शेणाची जी गौरी आहे ती पेटवून घेतली आणि बाहेर ठेवलं, जेणेकरून मच्छरांपासून पण संरक्षण होईल आणि त्यामध्ये औषधी गुणधर्मसुद्धा असतात. हळद जे आहे ते मेन मुख्य दरवाजावर लावण्याचे कारण आहेत काही, ते मी आज तुम्हाला सांगू इच्छिते. जर तुम्हाला काही माहिती असतील ते सुद्धा मला सांगा. तर आता हळदीमध्ये आपल्याला माहिती आहे अँटीसेप्टिक आहे ते, थोडी पण जखम वगैरे झाली आपल्याला तर आपण ते लावत असतो. त्यानंतर जंतू पण आतमध्ये येत नाहीत, त्या त्यामध्ये ते आपल्याला हेल्प करते. आता आपण बाहेरून आलो, बाहेरून आल्यानंतर आपल्या पायामध्ये काही जंतू वगैरे असतील किंवा काही असेल तर ते मुख्य दरवाजाच्या आतमध्ये येऊ नये यासाठी पण आदल्या काळी जे आहे ते हळद वापरायचे. त्यानंतर त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती जी आहे, इम्युनिटीसुद्धा बूस्ट होते. त्वचेसाठी पण ते इम्पॉर्टंट आहे, त्वचेसाठी पण आपल्या स्किन साठी पण छान असते हळदी. आणि त्यानंतर काही जर विषारी पदार्थ आपल्या शरीरामध्ये गेले तर हळदीच्या पाण्याने ते आपण बाहेरही काढू शकतो. त्यामुळे हळदी लेपन जे आहे ते करत असतात दरवाजावरती, मुख्य दरवाजावरती. आणि त्यामुळे आपल्याला ॲसिडिटीचे वगैरे जरी प्रॉब्लेम जरी होत असतील ना तर हळदीने जे आहे ते बरेचसे प्रॉब्लेम्स दूर होतात, म्हणून मुख्य दरवाजावरती हळदीचं लेपन करतात. त्यानंतर रांगोळी काढ काढली आपण, कारण की रांगोळी काढल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं आणि त्यामुळे खरंच एक फील येतो कोणत्याही गोष्टीचा, सणाला असू द्यात किंवा एरवी दररोजही असू द्यात. आता मुख्य जे आहे ती पूजा मांडणी कोण करू शकते, मी तुम्हाला सांगितलं की पूजा जी आहे ती कोणीही करू शकते. आता असं असतं की आपण खूप सारे प्रयत्न करतोय आणि आपले प्रयत्न जे आहेत ते बाकीचे सगळ्या गोष्टी रेडी आहेत, पण थोड्या थोड्या कारणांवरून आपलं नशीब साथ देत नाही, तेव्हा तुम्ही हे करू शकतात आणि खरंच याचे खूप चांगले फायदे पण आहेत. त्यानंतर मस्त अभिषेक करून घ्यायचा स्वामींना, जे पण देव असतील त्यांना सगळ्यांना. त्यानंतर खाली तांदूळ वगैरे टाकायचे आणि त्यावरती मूर्ती ठेवायची. हळदी कुंकू लावून घ्यायचं, चंदन असेल तर चंदन लावायचं, फूल वगैरे वाहून अर्पण करायचं. त्यानंतर स्वामींना हार पण बनवला होता, हार अर्पण केला आणि फलहार पण अर्पण केला. माझ्याकडे काही फ फ्रूट्स होते, ते फ्रूट्स मी ठेवले. त्यानंतर आता बघा तीन गु तीन गुरुवार आपल्याला उपवास पकडायचा आहे. त्यामध्ये असं आहे की आपण तिखट आणि आपल्याला तिखट आणि मीठ खायचं नाही आहे. तुम्ही गोड खाऊ शकतात, फ्रूट्स वगैरे खाऊ शकतात, चहा पिऊ शकतात, दूध वगैरे पिऊ शकतात. महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी आपण या पूजेची सुरुवात करू शकतो. तीन गुरुवार जर आपल्याला उपवास पकडायचा असेल तर कोणत्याही गुरुवारी तुम्ही सु सुरू करू शकतात. सकाळी लवकर उठायचं आणि सगळं आपलं आवरून जे आहे ती विधी स्टार्ट करायची. त्यामध्ये तुम्हाला आता असं करायचं आहे की आपल्याकडे सारामृतचे जे अध्याय आहे त्यामध्ये एकवीस अध्याय असतात.
तर आपल्याला पूर्ण एकवीस अध्याय वाचायचे नाही आहेत. ही सेवा जी आहे ती आपली पंधरा ते वीस मिनिटामध्ये होणारी सेवा आहे. फक्त पूजेला आपल्याला पंधरा वीस मिनिट लागतात. पूजा सुरू व्हायच्या आधी जे आहे ते तुम्हाला पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा आहे. संकल्पयुक्त हे उपवास आहे तीन दिवसाचे, तीन गुरुवार. तर त्यामध्ये संकल्प करताना आपल्याला माहितीच आहे संकल्प कसा करायचा. हातात पाणी घ्यायचं, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं, फूल घ्यायचं आणि आपलं नाव सांगून गोत्र माहिती असेल तर गोत्र, नाहीतर आपली जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण सांगायची आणि ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर पाणी जे आहे ते प्लेटमध्ये सोडून द्यायचं. तर ही जी आहे तुम्हाला फक्त सांगणी जी आहे ती फक्त पहिल्याच गुरुवारी करायची आहे, दुसऱ्या आणि तिसऱ्या नाही करायची. एकवीस सारामृतचे अध्याय आहे, त्यामध्ये सात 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 असे आपल्याला सात, पहिले जे सात अध्याय आहे ते पहिल्या गुरुवारी, दुसरे जे सात आहे ते दुसऱ्या गुरुवारी आणि जे शेवटचे सात आहेत ते आपल्याला तिसऱ्या गुरुवारी असे वाचायचे आहेत. आणि सात अध्याय वाचायच्या आधी आपल्याला एक मंत्र जो आहे तारक मंत्र म्हणायचा आहे आणि तीन माळी आपल्याला जप करायचा आहे. बस सिंपल की पहिल्यांदा पूजा वगैरे मांडून घ्यायची आणि एक जे आहे ते आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आणि तीन वेळा जी आहे ती श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामस्मरण करायचं आणि सात सलग अध्याय वाचायचे. ते अध्याय वाचल्यानंतर जे आहे संकल्पाचं जे पाणी आहे ते तुळशीला नाही टाकायचं, कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकतात. ठीक आहे, तर ते कोणत्याही झाडामध्ये टाकायचं. त्यानंतर पाया वगैरे पडून घ्यायचं, छान आरती करायची. सक म्हणजे जेव्हा आपली पूजा होते तेव्हाच आरती करायची आणि संध्याकाळच्या टाईमला तुम्ही आरती करू शकतात किंवा नामस्मरण जे आहे ते करू शकतात. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ तुम्ही दिवसभर कितीही वेळा केलं तरी त्याला काही हरकत नाही आहे. ठीक आहे, तर त्यामुळे संध्याकाळी जो आहे तो कंपल्सरी नैवेद्य दाखवायचा. आता एक टाईम तुम्ही फक्त फलहार करू शकतात किंवा गोड खाऊ शकतात, नाहीतर फ्रूट्स वगैरे खाऊ शकतात. पण संध्याकाळी तुम्हाला जेवण तुम्ही करू शकतात. जेवण जे पण बनवलं आहे आपण ते स्वामींना नैवेद्य दाखवायचा आणि तो नैवेद्य तुम्ही खाऊ शकतात.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था.
तुम्हाला जर तुमच्याकडे गाय वगैरे असेल तर तुम्ही गाईला पण दाखवू शकतात, पण स्वतः ग्रहण केला तरी चालतो. आता इथं गाय नाही आहे, इकडे तिकडे फेकल्यापेक्षा मग मी जे आहे ते स्वतः ग्रहण केला.
आरती ओवाळू.
त्यानंतर तुम्ही सेम मध्ये आता तीन जे गुरुवार आहे, तीन गुरुवारच्या मधले जे डेज असतात त्यामध्ये तुम्ही सिम्पली जे आहे रोज एक अध्याय वाचून किंवा आपले जे तारक मंत्र आहे तारक मंत्र म्हणू शकतात किंवा तुम्ही जप करू शकतात. मध्ये पण तुम्हाला सोडायचं नाही आहे की फक्त गुरुवारीच तुम्ही काही बनव केलं आणि नंतर मध्ये काही नाही केलं असं काही नाही आहे. तुम्ही गुरुवार चालू असताना मधले जे दिवस आहे ते मधले दिवसही स्वामींचं नामस्मरण अखंड राहू द्या आणि हे तीन गुरुवार करून बघा. या तीन गुरुवारमध्ये तुम्हाला खरंच छान फरक जाणवेल. आणि नैवेद्य वगैरे दाखवून झाला, पूजा वगैरे करून झाली, नैवेद्यामध्ये सॉरी दिव्यामध्ये अक्षरशः आधी तीन पाकळ्या दिसत होत्या, जसे काही दत्त दिगंबर आहेत आणि नंतर त्याचं पूर्ण फूल तयार झालं होतं. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही या सेवेमुळे तुम्हाला जे हवं आहे ते तुम्हाला मिळू देत, तुमच्या परिवारामध्ये सुख शांती समृद्धी राहू दे आणि ज्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करतायत ते तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळू देत, हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. कमेंट नक्की करा आणि चला नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय.